Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण वाळणातली आणखी एक रेसिपी बनवणार आहोत आणि ती आहे बटाट्याचे चिप्स. या चिप्समध्ये आपण अजिबात तुरटीचा वापर न करता हे चिप्स बनवणार आहे आणि तेही मस्त पांढरे शुभ्र हे चिप्स होतात, मस्त कुरकुरीत आणि खायलासुद्धा खूप टेस्टी असे हे चिप्स होणार आहे. तर यासाठी 2 किलो बटाटे घेतलेले आहे. बटाटे सर्वात आधी आपण पाण्यात टाकून देऊ आणि 1 तास हे पाण्यामध्येच ठेवून देऊ, जेणेकरून या बटाट्यावर माती किंवा धूळ असेल ती निघून जाईल. तर इथे 1 तास झालेला आहे. बटाटे घेताना छान मोठ्या साईजचेच बटाटे घ्यायचे आणि जाड सालीचे घ्यायचे आहे. तर इथे हे बटाटे आपण छान पुसून घेऊ कोरड्या कापडाने. असे छान मोठ्या साईजचे बटाटे असेल ना तर आपले चिप्ससुद्धा छान अगदी मोठे मोठे होतात. तर आता हे छान सोलून घेत आहे. मोठ्या साईजचे बटाटे असले तर सोलायलासुद्धा खूप सोपी जातात आणि चिप्ससुद्धा छान मोठे मोठे होतात. तर अशा प्रकारे आपण सर्व बटाटे सोलून घेऊ. आता हे सोललेले बटाटे पाण्यामध्ये टाकून देऊ. पाण्यामध्ये बटाटे टाकले तर काळे पडत नाही, त्यामुळे पाण्यामध्ये टाकणे खूप जरुरी आहे. आता हे बटाटे आपण छान या किसणीच्या साहाय्याने आपण त्याचे चिप्स पाडून घेऊ. तर या ताटामध्ये मी पाणी टाकून देत आहे आणि किसणी अशी उभी पकडायची आणि हा बटाटा आहे ना असा उभा पकडायचा, म्हणजे छान गोल गोल चिप्स पडतात. तर आता दुसरा बटाटा मी तुम्हाला दाखवते. असा हा मी आडवा ठेवलेला आहे, जेणेकरून हा या बटाट्याची चिप्स आहे ना छान मोठ्या साईजचे होईल आडवा बटाटा पकडल्याने. तर इथे मी दोन्ही साईजचे चिप्स बनवून घेत आहे. उभा पकडला तर गोल होते आणि आडवा बटाटा पकडला तर असे मोठ्या साईजचे चिप्स होतात. तर इथे आपण दोन्ही साईजचे बटाट्याचे चिप्स करून घेऊ. तर या ताटामध्ये मी पाणी टाकून ठेवलेलं आहे, जेणेकरून आपले हे चिप्स काळ्या पडणार नाही. तर इथे बघू शकता सर्व चिप्स तयार झालेले आहे आणि छान दाबून बटाटा दाबून छान प्रेस करायचा तर छान जाड चिप्स होतात. आणि जाड चिप्स, थोडी जाड चिप्स असली तर तळताना अशी पटकन जळत नाही.
तर बघू शकता, हे मस्त जाड असे या चिप्स झालेले आहे. आता या चिप्स आहे ना आपल्या या तयार झालेल्या, या बकेटमध्ये मी म्हणजेच या बकेटमध्ये पाणी टाकलेलं आहे, यामध्ये आपण या चिप्स टाकून देऊ. मस्त पांढऱ्या शुभ्र या चिप्स तयार झालेले आहेत. आता या पाण्यामध्ये ना मी लिंबू पिळून घेत आहे. लिंबू पिळून या पाण्यामध्ये लिंबू पिळू आणि रात्रभर हे पाणी आपण असंच ठेवून देऊ. लिंबाऐवजी आपण तुरटीसुद्धा टाकू शकतो, पण मी इथे तुरटीचा वापर न करता लिंबूच पिळून घेत आहे. लिंबू पिळल्याने सुद्धा आपले चिप्स ना मस्त पांढरे शुभ्र होतात. आता हे चिप्स आपण रात्रभर असेच पाण्यामध्ये ठेवून देऊ आणि दुसऱ्या दिवशी हे पाणी आपण काढून घेऊ आणि 3 ते 4 पाण्याने मस्त हे स्वच्छ धुवून घ्यायचे हे चिप्स. तर हे चिप्स आहे ना मी 3 पाण्याने छान धुवून घेतले. 3दा हे दुसरं नवीन पाणी घेऊन छान धुवून घेतलेलं आहे या चिप्स, जेणेकरून मस्त हे चिप्स आपले छान पांढरे शुभ्र होतील. आता या चाळणीमध्ये मी हे टाकून देत आहे आणि चाळणीमध्ये आपण ठेवू आणि याचं पाणी पूर्ण निथळून घेऊ. अगदी सोप्या पद्धतीने आणि लवकर हे चिप्स होतात. बघू शकता किती मस्त पांढरे शुभ्र हे चिप्स झालेले आहे. अजिबात काळे दिसत नाही किंवा असे लालसरसुद्धा दिसत नाही. नक्की तुम्ही लिंबू पिळून बघा या चिप्समध्ये, तुमचेसुद्धा चिप्स ना मस्त पांढरे शुभ्र होतील. आता या चिप्सचं पाणी निथळलं. आता गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे आणि यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. तर आपले चिप्स आहे ना 2 किलो होते. 2 किलो बटाट्याचे मी चिप्स केलेले आहे. तर इथे मी 4 लिटर पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालू, म्हणजेच मी 2 चम्मच मीठ घातलेलं आहे. 2 किलो बटाटे आहेत तर 2 चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि पाणी छान गरम झालं. बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण हे 1 चम्मच तूप टाकू. तूप टाकल्याने ना चिप्स खूप छान, चिप्सचा फ्लेवर ना मस्त, खूप मस्त येतो आणि शिवाय चिपकतसुद्धा नाही. हे चिप्स एकमेकाला असे चिपकत नाही, त्यामुळे हा सुद्धा फायदा होतो. तर तुपाचासुद्धा फ्लेवर मस्त येतो या चिप्सला आणि या चिप्सना चिपकतसुद्धा नाही. त्यामुळे चिप्समध्ये तूप घालणं खूप जरुरी आहे चिप्स शिजवताना. आता हे ना छान खालवर करून घ्यायचे आहे या चिप्स. आणि चिप्स खूप जास्त वेळ शिजवायचे नाही, 80% मी हे शिजवून घेणार आहे.
अशा प्रकारे आपण हे खालवर करून घेऊ. आता मी बघते आपल्या चिप्स शिजल्या का, तर हाताने समजा दबेल, हे अगदी तुटल्या जाईल तर समजायची की आपल्या चिप्स इथे शिजले आहे. तर हे छान शिजलेले आहेत. आता हे आपण काढून घेऊ. तर इथे मी परडा ठेवलेला आहे, या परड्यावर आपण या चिप्सना टाकून देऊ. जर तुमच्याजवळ परडा नसेल तर चाळणीमध्ये सुद्धा टाकू शकता. बघू शकता अगदी वेगवेगळ्या चिप्स झालेल्या, अजिबात चिपकलेले नाही, अगदी वेगवेगळ्या झालेल्या आहे. तूप टाकल्याने हा सुद्धा फायदा होतो. आता परड्यावर मी एक ते 2 मिनिटपर्यंत असेच पसरवून ठेवलेले आहे. तर आता हे आपण पसरवून घेऊ. तर इथे मी कापड टाकलेला आहे आणि कापडावर या पूर्ण एक एक करून मस्त आपल्याला पसरवून घ्यायचे आहे. एक दिवस मी उन्हामध्ये छान वाळवून घेत आहे. चिप्स अगदी पटकन एका उन्हामध्ये वाळून जातात. तर बघू शकता अशा प्रकारे एक एक मी छान पसरवून घेत आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि मस्त पांढऱ्या शुभ्र या चिप्स होतात. नक्की तुम्ही करून बघा शकता. अशा प्रकारे मी सर्व चिप्स छान पसरवून घेतलेले आहेत. या एक दिवस आपण एका उन्हामध्ये असेच वाळवून घेऊ. तर बघू शकता इथे छान या चिप्स छान मस्त वाळलेल्या आहे. बघा किती पांढऱ्या शुभ्र या चिप्स झालेल्या आहेत. आता आपण तळून घेऊ. बघा तेलात टाकताच किती पांढऱ्या शुभ्र या झालेल्या आहे आणि खायलासुद्धा खूप छान वाटतात. आपण तूप टाकलं ना त्यामध्ये तर तुपाचा फ्लेवर यामध्ये उतरतो. अशा प्रकारे आपण सर्व चिप्स मस्त तळून घेऊ. अगदी साईजपेक्षा डब्बल साईजच्या फुलतात तेलामध्ये आणि मस्त मोठ्या साईजच्या या चिप्स झालेल्या आहेत. साईजपेक्षा दुप्पट चिप्स मस्त झालेले आहेत. बघू शकता आपल्या चिप्स इथे मस्त तळून झालेले आहेत.
दिसायला जेवढ्या छान दिसतात ना तशाच खायलासुद्धा खूप मस्त ह्या वाटतात. नक्की तुम्ही करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. बघू शकता किती मस्त पांढऱ्या शुभ्र या चिप्स तयार झालेल्या आहेत.